गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. गांजा विक्रीसाठी आलेल्या दोन तरुणांना अंमली पदार्थ विरोधी पथकाने कात्रजमधील आंबेगाव परिसरात पकडले. त्यांच्याकडून चार लाख एकोणतीस हजार रुपयांचा एकोणतीस किलो गांजा जप्त करण्यात आला. अक्षय माने आणि यश चिवे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. दोघांविरोधात अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माने आणि चिवे हे कात्रजमधील आंबेगाव परिसरात गांजा विक्रीसाठी आले होते. अंमली पदार्थ विरोधी पथक कात्रज भागात गस्त घालत होते. त्यावेळी दोघे जण दुचाकीवरून नायलाॅनचे पोते घेऊन निघाले होते. रस्त्याच्या कडेला दोघांनी दुचाकी लावली. दोन जण कोणाची तरी वाट पाहत होते. त्यांच्याकडे असलेल्या पोत्यात गांजा असल्याची माहिती तपास पथकाला मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने सापळा लावून दोघांना पकडले. त्यांच्याकडील असलेल्या पोत्याची तपासणी करण्यात आली. पोत्यामध्ये एकोणतीस किलो गांजा सापडला. गांजा, मोबाईल, दुचाकी असा चार लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. माने आणि चिवे कोणाला गांजा विक्री करणार होते या दृष्टीने तपास सुरू आहे. अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, उपायुक्त विवेक मासाळ, एसीपी गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहाय्यक निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस कर्मचारी दयानंद तेलंगे, प्रवीण उत्तेकर, विनायक साळवे, सर्जेराव सागर, सचिन माळवे, संदीप शिर्के, विपुल गायकवाड, विशाल दळवी यांनी ही कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.